एक्सटेन्शन मिळणार अशा पद्धतीची आता माहिती समोर येते आणि सरकार दोन एक वर्षांचं एक्सटेन्शन देत आहे.
कायद्यात तशी तरतूद आहे का पण दोन वर्ष वाढवण्याची?
हे बघा, भाजपचं सरकार कायदा कधीही बघत नाही. रश्मी शुक्लांना याच्या आधी का निलंबित करण्यात आलो, नाही तर त्यांच्यावर जे कारवाई झाली होती ती का झाली होती? कारण का त्यांनी फोन टॅपिंग केलं होतं इलिगली. आता लोकसभेचं इलेक्शन आहे आणि विधानसभेचं इलेक्शन आहे, त्यामुळे भाजपची एक वेगळी तिथं एक आर्मी असते, नाहीतर सेना असते, त्याच्यामध्ये रश्मी शुक्ला असतील आणि फोन टॅपिंगचा फायदा त्यांना लोकसभेला विधानसभेला व्हावा म्हणून कदाचित त्यांना एक्सटेन्शन तिथं दिलं असावं.
पण आपल्याला वाटतं की आपला फोन टॅप होऊ शकतो आता या येत्या इलेक्शन्समध्ये किंवा काही नेत्यांचे होऊ शकतात आता?
माझ्या अंदाजाने ठराविक नंबर हे जे फोन टॅपिंगसाठी दिले गेले आहेत त्याच्यामध्ये माझाही नंबर असावा. आता ते सरकारने केलंय का माझ्यावर जी संस्था कारवाई करते त्यांनी केलंय हे मला तरी सांगता येणार नाही. पण आम्ही फोनवर लोकांच्या हिताची कामं सोडलं तर दुसरं काही बोलत नाही, त्यामुळे त्यांना जेवढं ऐकायचं तेवढं ते ऐकू शकतात.
तुम्ही गंभीर आरोप करताय, या संदर्भातली काही माहिती, काही पुरावा तुमच्याकडे आहे का? थेट तुम्ही केंद्रीय यंत्रणांना टार्गेट करताय, शिवाय राज्य सरकारवर प्रश्न
प्रश्नाचे.
आता याच्यामध्ये कसं आपण शोधायचं आपला फोन टॅप होतोय का नाही हे कुठेतरी बघावं लागेल. पण आम्हाला जो काही अंदाज येतो, कारण शेवटी अधिकारी हे लोकांसाठी काम करणारे अधिकारी असतात. जेव्हा आपल्यावर अन्याय होतोय, एखाद्या व्यक्तीवर मुद्दामून राजकीय द्वेषातून अन्याय होतोय असं जेव्हा काही अधिकाऱ्यांना कळतं तेव्हा एखादी गोष्ट आपल्यापर्यंत उडत उडत ही येते की फोन टॅप होतोय का नाही, त्याचाच हा भाग असावा. माझ्याकडे काही कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन आहे असं नाही, पण होत असेल तर होऊ द्या, एवढंच इथं सांगतो.